शेतकरी मित्रांनो आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पुणे गोलटिकडी कृषी उत्पन्न बाजार समिती व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकीची माहिती पाहूया शेतकरी मित्रांनो आज पुणे गोलटिकडी आज आवक आलेली आहे सतरा हजार सातशे बत्तीस क्विंटल तर बाजारभाव भेटलेला आहे पंधरा रुपये ते तीस रुपये इतका गोलटी विकलेली आहे पंधरा रुपये ते एकवीस ते बावीस रुपये इतकी सरासरी निघालेली आहे अठ्ठावीस रुपये ते एकोणतीस रुपये इतकी बटाटा पंचावन्न हजार आपलं पाच हजार पाचशे एकवीस क्विंटल बटाटा आलेला आहे बाजारभाव भेटलेला आहे बारा रुपये ते अठरा रुपये इतका लसूण एक हजार पाचशे नव्याण्णव क्विंटल लसूण आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे चाळीस रुपये ते एकशे चाळीस रुपये इतका आले एक हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटल आलेले आहेत तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी शंभर रुपये ते दोनशे पन्नास रुपये का शेतकरी मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये